नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गर्वे या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहे.
पहले माझे दोस्त है, मेरे दोस्त है, बाद में अंदर.
वो दिया होता ना तेरे को मैंने, तेरा मेरे पास लगा लिया होता.
चाचा रुको, ऐसा एक फोटो.
अरे चप्पल. उमेदवार सगळे निवडून आणा.
आम्ही कोण एकतर्फी म्हणणार नाही, सगळ्यांचे गुन्हे वापरायला आणि हे तुम्ही करू शकता भाऊ.
T V tape record, petrol pump दाखव ए.
प्रचंड बहुमत से विजयी दिला.
ए.
आहे का राजा भाऊ? काय काय जबरदस्तच आहे हो तुम्ही.
नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती सुवर्णा संदीप खताळ पाटील यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. तसेच नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक करण्यासाठी एकदा आपली सेवा करण्याची संधी द्या.
बर्थडे करायचा का? एका व्यापाऱ्याचा बर्थडे इकडे जायचं, आज द्यायचे आपल्याला.
आमदार अमोलभाऊ खताळ पाटील तुम आगे बढ़ो.
प्रभाग क्रमांक बारा ब च्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार
माझी आठवण काढली, पण शेवटी त्यांच्यावरती प्रभाव थोडा त्यांचा जास्त आहे.
आणि असं सत्कार त्यांचा पण केला.
हो, केला आणि केला.
चला, परिवर्तन झालंय तुमच्यामध्ये बी, तालुक्यामध्ये बी आनंद आहे आम्हाला. ऋषभ
या,
ऋषभ दादाचा माणूस पण ना, दादा आल्यावर म- नसतो ना कधी.
तुमचे प्रेम पहिल्यापासूनच आहे.
हा, तुमच्याच लोकांनी बसवले, पुन्हा गाडगे बिडगे आणले आणि ते सांगताय सोनार आम्ही एवढे आणले तेवढे आणले. सांगितलं होतं ना बरं कुठेतरी भाषणात काय तर कोणतं सोनार.
बरोबर आहे? बरं, मान्य, एक वेळेस एकनाथ शिंदे साहेब खोटं बोलले, आपण मान्य करू. मग तुम्ही चाळीस वर्ष काय केले आता हिशोब द्या जनतेला. हिशोब द्यावा लागणार तुम्हाला, लक्षात घ्या. चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही संगमनेरला एम I D C का आणू शकला नाही याचं उत्तर द्या आणि मग शिंदे साहेबांना बोगस म्हणा. चाळीस वर्षाचा हिशोब तुम्हाला द्यावाच लागेल. तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. तुम्ही शिंदे साहेबांना खोटं ठरवायला निघालेत का? काय अधिकार आहे तुम्हाला खोटं साहेबांना म्हणे अं, संगमनेरला कॉटेज हॉस्पिटल होणार नाही? का होणार नाही? अरे, शिंदे साहेबांनी शब्द दिला तो माणूस शब्दाचा पक्का आहे, शब्दाला जागणारा माणूस आहे. एका दिवसात तुमची सत्ता वलटी करून टाकली त्यांनी, लक्षात घ्या. इतका शब्दाचा पक्का माणूस आहे. जीव गेला तरी हरकत नाही, पण शब्द मोडायचा नाही, हे शिंदे साहेबांचं ब्रीद वाक्य लक्षात घ्या. आणि त्यांना तुम्ही खोटं ठरवायला निघालात. त्यांना म्हणतात हे हॉस्पिटल या एम I D C हे आम्हीच मंजूर केलेलं आहे. मग तुम्ही चाळीस वर्ष फक्त कामच मंजूर करीत होते का? काय कृती केली तुम्ही संगमनेर शहरासाठी? फक्त कागदावर कामं मंजूर करीत होते का? हा प्रश्न आपण विचारायला नको का?
आरक्षणासंदर्भात काल म्हटलंय, मोठे साहेब छोट्या साहेबाला म्हणले आता तूच बघ म्हणे आरक्षणाचं कसं करायचं सोडव. अरे तू काल आमदार झालाय विधान परिषदेचा आणि तोही अपक्ष, इथं सत्ताधारी पक्षाचा आमदार बसलाय, लक्षात घ्या. आणि तोही आमदार एकनाथ शिंदे साहेबांचा सगळ्यात लाडका आमदार अमोल खताळे, लक्षात घ्या. एकनाथ शिंदे साहेबांचा सगळ्यात लाडका आमदार अमोल खताळे मला माहिती आहे, लक्षात घ्या. कारण संगमनेरचं परिवर्तन करणं कुणालाही शक्य नव्हतं, ते अमोल खताळांनी करून दाखवलं आणि म्हणून शिंदे साहेबांनी शब्द दिला, संगमनेरच्या विकासासाठी एक रुपयाही कमी पडू देणार नाही. आणि भविष्य काळामध्ये मला खात्री आहे शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांनी जे जे आश्वासनं दिली ती या येणाऱ्या वर्ष दोन वर्षाच्या कालखंडामध्ये संगमनेरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. यांना कितीही खोटं बोलू द्या, हा भाचा आमचा लाडका भाचा म्हणतो आरक्षण आता मलाच काढायचंय. अरे बाबा तुझ्या मामाला विचार, तू चाळीस वर्ष आमदार होता, पंचवीस वर्ष मंत्री होता, अरे पाच वर्ष नाही सात वर्ष महसूल मंत्री होता, का नाही आरक्षण काढलं आमचं? दिला शब्द पुरा करणार, एकनाथ शिंदेनी शब्द दिला शब्द पुरा करणार, सगळी कामं मार्गी लागणार. यांच्या भूलथापांना बळी पडू नका. यांच्याकडे आता काहीच राहिलं नाही, लक्षात घ्या. यांच्याकडे पक्ष राहिला नाही, यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाही, यांच्याकडे नेता राहिला नाही, यांच्याकडे फक्त एकच गोष्ट शिल्लक राहिली ती म्हणजे पैसा. पैशातून कर्मचारी ते सगळं आलं. पैसा यांचं चिन्ह, पैसा यांची निशाणी, पैसा यांचे सगळं पैसा पैसा पैसा. कालच दोन दिवस आपण मला व्हिडिओ एकाने सांगितलं असा असा चमत्कार झालाय म्हणे कुठेतरी पैशाच्या वाटपाचा मालदार रोडला का कुठेतरी. असो त्यांचा पैसा त्यांना लकला. ही संगमनेरची जनता विकणारी जनता नाही, स्वाभिमानी जनता आहे. हिला विकास हवा, हिला पैसा नको आहे. आणि म्हणून संगमनेरची जनता विकासाला महत्व देणारी जनता आहे. अमोल भाऊंच्या पाठीशी नामदार राधाकृष्ण विखे आहेत, एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, ही सगळी टीम अमोल भाऊच्या पाठीशी. अमोल भाऊ सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, असा तुमच्यासारखा अपक्ष विधान परिषदेचा आमदार नाही. आमचा भाचा कालच्या सभेत म्हटला की संगमनेरची रेल्वे पळवली, आणली कोणी होती? माझा त्याला उलट प्रश्न आहे, अरे बाळा तू लहान आहे अजून, तू एवढ्या मोठ्या गप्पा नको मारू. रेल्वेचं काम काय महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा संगमनेरच्या एखाद्या गल्लीत गप्पा मारण्याचं काम नाहीये. अरे केंद्राचं बजेट असावं लागतं, केंद्रीय मंत्री आहेत रेल्वेसाठी, माननीय मुख्य प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे बैठक आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं लवकरात मुख्य प्रधानमंत्री मोदी साहेबांकडे आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे बैठक होऊन संगमनेरचा रेल्वे प्रस्ताव नाशिक पुणा मार्गे जाणारी रेल्वे संगमनेर मधूनच जाईल, हा शिंदे साहेबांचा शब्द आहे.
तुझ्यासारख्या बालबुद्धीच्या माणसाचं हे काम नाही बाळा, तू छोटा आहे फार, तुझ्या वयाच्या मानाने तू फार बोलतो, म्हणजे आम्हाला काहीच कळत नाही का? तू एका विधान परिषदेचा आमदार आहे, पदवीधरांचा आमदार, तू पदवीधरांच्या प्रश्नावर बोल बाबा, तू रेल्वेच्या प्रश्नावर बोलतोय, काय संबंध तुझा रेल्वेचा? आणि म्हणून मित्रांनो, आता ह्या सगळ्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका, यांचं काही ऐकू नका, लक्षात घ्या. मला या सभेला यायचं नव्हतं, पण आमचे रवी भाऊ म्हणले तुम्हाला यावंच लागेल, आणि मलाही राहत नाही, मी आजारी तरी मी आलोच. आणि मी हे दोन तारखेपर्यंत लढणार आहे, मला संगमनेरचं परिवर्तन घडवायचं आहे. अमोल भाऊ मला आता कोणाच, अमोल भाऊ मला काहीच अपेक्षा नाही, माझ्या जीवनामध्ये राजकीय मला काहीच मिळवायचं नाही, फक्त हे झालेलं परिवर्तन, फक्त हे झालेलं परिवर्तन आपल्याला टिकवायचं आहे. चाळीस वर्षाची काळकुट्ट राजवट आपण बदलली. अमोल भाऊ तुम्हाला आम्ही फक्त पाच वर्षासाठी आमदार म्हणून संधी दिली नाहीये, अनेक वर्ष तुम्हाला आम्हाला आमदार म्हणून बघायचं आहे आणि त्या संगमनेरच्या विकासासाठी आपल्याला भविष्यात लढायचं आहे. या मतदारसंघामध्ये आमचे रघुभाऊ मस्के आणि आमच्या गवळीताई इथे उभे आहेत, आमच्या सुवर्णताई खताळ या ठिकाणी उभे आहेत, त्यांना आपल्याला मतदान घडवायचं आहे. माझा या ठिकाणी मला मगाशी येता येता कळलं का समोर एक उमेदवार उभा आहे, आमचे मित्र विश्वास मुर्तडक, मी त्यांचं नाव घेणार नव्हतो, पण तो माझा कॉलेजचा मित्र आहे, हा फार हुशार मित्र आहे, हुशार, अत्यंत संधी साधू, प्रचंड संधीचं सोनं करून पुढे जाणार आहे.
वा वा, एक नंबर.
भविष्यामध्ये या संधी साधूपणापायी त्यांच्यावर बऱ्याच बला आल्या, आपल्याला माहिती आहे, आल्या ना. हा, ज्यांनी उमेदवारी दिली त्यांनीच त्यांचा कार्यक्रम केला होता एकदा, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल काय फार काही बोलायची गरज नाही. ते कसे दारातून किती हाकललं तरी तिथंच येऊन थांबायचं, अशातली ही माणसं, यांचं काय ऐकता हो? यांना फार दांडके घेऊन हाणले झोडले तरी हे परत तिथंच वळून आले. स्वाभिमान नसलेली ही माणसं आहेत. अशा अशा माणसांना तुम्ही मतं देणार आहात का? ज्यांच्याकडे स्वाभिमानच नाही, आयुष्यभर जोडे उचलणं त्यांचं आयुष्य गेलं, यांना मतं देणार आहात का? म्हणून संगमनेरचा स्वाभिमान जपणाऱ्या माणसाला आपल्याला मतं द्यायची आहेत. आणि म्हणून आपल्याला अत्यंत नम्रपणे विनंती करतो, माझ्या लय दिवसाचं एक मनात आहे की तुम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहात असं मी समजतो, आहेत ना? अमोल भाऊ तुमची माफी मागतो, पण एकच दहा मिनिट दोन मिनिटात हिशोब सांगतो फक्त यांना. संगमनेरच्या दूध संघाचा हिशोब सांगतो. आता दूधाचा हिशोब आला म्हणजे शेतकऱ्यांशी हिशोब आला. शेतकऱ्यांचा पैसा कुठे येतो? संगमनेरच्या बाजारपेठेत येतो, येतो ना? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, या वर्षी संगमनेरच्या दुधामध्ये एक हिशोब तुम्हाला सांगतो. संगमनेरने दिवाळीला दूध संघाचं रिबीट आणि अनामत बाहेर येतं. यांचा सहकार फार चांगला आहे असं हे म्हणतात, हेच म्हणतात बरं का, आमचा सहकार राज्यात एक नंबर, यांचा साखर कारखाना राज्यात एक नंबर. अरे एक बा एक ज्या मोत्यातून दहा हजार मोती चोरीला गेली, हा एक नंबर. कुठला तज्ञ चोरीवाला आहे त्याला मला भेटायचंय. बाबा तुझं पुस्तक लिही, एक बा एकच्या बोगद्यातून दहा हजार मोती चोरीला जातात, कोण चोर आहे हा? अरे बापरे, त्याचं ग्रीनिज बुक मध्ये नोंद करावी लागेल. मग ही पुढच्या दाराने गेली का मागच्या दाराने गेली बघावं लागेल ना आपल्याला. आणि सहकार एक नंबर म्हणतात, चोरीमध्ये एक नंबर, नक्कीच चोरीत एक नंबर आहे. दुधाच्या प्रश्नावर सांगतो, एका मिनिटामध्ये सांगतो मित्रांनो, फक्त एकच सांगतो, रिबीट आणि अनामत ह्या दिवाळीला वाटप झालं. मी शेतकऱ्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या जीवनाशी देखील तो निगडीत आहे म्हणून मला बोलायचं आहे. रिबीट आणि अनामत वाटप झालं. संगमनेरच्या राजहंस दूध संघाने एक रुपया तीस पैशांनी रिबीट वाटलं. समोर नवले साहेब राहतात तिथं, त्यांचा एक दूध संघ आहे नवले दूध, त्यांनी किती वाटलं माहिती आहे का? दोन रुपये दहा पैसे. मला मधला हिशोब सांगा. प्रभातनी वाटलं दोन रुपये दहा पैसे, अमूलनी त्याच भावानी वाटलं, आणि यांच्या राजहंस दूध संघाने एक रुपया तीस पैसे वाटलं. किती फरक झाला? नव्वद पैशाचा, जवळजवळ नव्वद पैशाचा, सरासरी एक रुपया धरा. तुम्हाला हा एक रुपयाचा हिशोब कळणार नाही. चार लाख लिटर दूध संगमनेरच्या दूध संघात आमच्या शेतकऱ्यांचं गोळा होत आहे. आमच्या माता भगिनी कष्ट करतात, दूध काढतात. आमच्या माया भगिनी घरामध्ये मुलाला सांभाळत नाही पण गाईचं दूध काढतात, दूध डेअरीला घालतात. आम्ही दूध घालतो, आम्ही दूध घालतो डेअरीला, लोणी जावई खातो. खातो की नाही जावई लोणी? कसं खातो सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. एक रुपये तीस आणि दोन रुपये दहा पैशाचा जर हिशोब ठेवला, नव्वद पैसे सरासरी एक रुपये चार लाख लिटर दूध दिवसाला गोळा होतं. चार लाख रुपयाचा रोजचा फरक पडतोय. चार लाख गुणिले तीस किती होतात? कॅल्क्युलेटर घेऊन बसा, एक कोटी वीस लाख, बरोबर आहे? गुणिले बारा महिने करा हिशोब, जवळजवळ पंधरा कोटी रुपये, बरोबर आहे ना? मग पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खिशात कमी गेले संगमनेरच्या राजहंस दूध संघाने गेले ना. मग आमच्या शेतकऱ्यांच्या खिशातले पंधरा कोटी रुपये कुणी काढून घेतले? सांगितले का? कळलंय का? मग हाच पैसा आमचा शेतकरी संगमनेरच्या बाजारात घेऊन आला असता आणि त्यांनी इथे येऊन किराणा घेतला असता, भाजीपाला घेतला असता, कपडे घेतले असते, घरातल्या वस्तू खरेदी केल्या असत्या, बाजारपेठ खुलली असती का नाही? अरे पंधरा कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खिशातून काढून घेतले आणि वरून सांगतात आपला दूध संघ राज्यात एक नंबरचा आहे. अरे कसला, आम्हाला हे कळतच नाही. यांना गणित शिकवणारा शिक्षक कोण होता तो शोधला पाहिजे पाहिजे.
यांना एक नंबर आणि दोन नंबर फरक कळत नाही. या वर्षी अमोल भाऊ महाराष्ट्रातल्या सगळ्याच कारखान्यांनी पस्तीसशे रुपये उसाला भाव दिला, पस्तीसशे रुपये. यांनी भाव किती दिला माहिती का? बत्तीसशे रुपये. आणि तरी हेच म्हणतात राज्यात एक नंबर. काय हिशोब आहे? अरे हा सगळा पैसा खिशात घालायचा आणि मग निवडणुकीला कालपासून सुरू झालंय वाटप. घ्या आमच्या कष्टाचा पैसा आहे, यांनी लुबाडलेला पैसा आहे, लक्षात घ्या. पण यांना काहीच घरी बसा मत देऊ नका, लक्षात घ्या. आणि म्हणून माझी अत्यंत नम्रपणे आपल्याला विनंती आहे, अनेक विषयावर बोलायचे वेळ बरा.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. मी प्रभाग पाच मध्ये या ठिकाणी मी कोणावरही टीका टिप्पणी करायला इथं आलेलो नाहीये. मला या प्रभागाचा विकास करायचा आहे. अमोल भाऊ, या प्रभागाच्या समस्या खूप छोट्या छोट्या आहे, पण या मायबाप जनतेने जो वीस वर्षापासून इथं एक नगरसेवक, जो माजी नगरसेवक निवडून दिला होता, तो माजी नगरसेवक नसून तो एक ठेकेदार होता. त्या ठेकेदाराला या छोट्या छोट्या समस्या सोडवता आल्या नाही. समस्या खूप छोट्या आहे. आरक्षणाची समस्या आहे इथं. येथील एक बहात्तर कुटुंबांवर आरक्षण आहे. त्या आरक्षणासाठी या ठेकेदाराने मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये निवडणूक व्हायच्या पहिले याने या इथे जे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, पवित्र देवस्थान आहे, या देवस्थानावर हात ठेवून सगळ्यांसमोर शपथ घेतली होती की मी निवडून आल्यानंतर हे आरक्षण काढून घेईन. पण निवडून आल्यानंतर याने हे त्यापूर्वी त्याने सांगितलं नव्हतं का हे आरक्षण काढायचं असेल तर तुम्हाला पाच टक्के रक्कम पहिले जमा करावी लागेल. पहिल्यांदा बोलला का कोणाचाही रुपया न घेता मी आरक्षण काढून देईन, आणि निवडून आल्यानंतर त्याने असं सांगितलं या बहात्तर घरातील कुटुंबांना का तुम्हाला पाच टक्के रक्कम ही जमा करावी लागेल. ही पाच टक्के रक्कम जमा करण्यासाठी याची काही काही कुटुंबांना ते शक्य नव्हतं, त्याची रक्कम खूप मोठी प्रमाणात होती. अशी फसवणूक करून त्यांनी मागच्या इलेक्शनलाही या मतदार आणि मायबाप जनतेची फसवणूक केली. तसंच याचबरोबर इथं मार्केट यार्डमधून येणारी दुर्गंधी ही छोटी समस्या होती, ही समस्याही हा ठेकेदार सो सोडू शकलेला नाहीये. त्याचबरोबर या समाजामध्ये जे ओपन स्पेस आहे, या ओपन स्पेसचा गैरवापर गैरवापर करून ते बळकवण्याचा प्रयत्न येथील ठेकेदाराने केला. आणि त्याचबरोबर या माजी नगरसेवकांनी या प्रभागात असणारे दहशतीचे वातावरण आपण आपल्या मतातून संपवून टाकूया. मी सर्वांना विनंती करतो, मी सर्व मतदारांना आणि या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो का आपण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे, देशामध्ये युतीचं सरकार आहे आणि आपल्या संगमनेरमध्येही आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा भाऊ अमोल भाऊ यांना निवडून दिलेलं आहे, तेही शिवसेनेचे आमदार आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की जर नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं सरकार आलं तरच आपल्या प्रभागाचा विकास होऊ शकतोय. त्याच्यामुळं आता सर्वांनी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगरपालिकेला येणाऱ्या नगरपालिकेच्या दोन तारखेला सर्वांनी परिवर्तन करून परिवर्तन करून शिवसेनेचे तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण आपलं चिन्ह आहे, त्यांना मतदान करून सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्या. आणि जाता जाता एवढंच सांगतो, घ्या मोठा श्वास आणि हटवा विश्वास.
क्रमांक पाचचे सर्व उमेदवार, अध्यक्षपदाचे उमेदवार आणि उपस्थित चैतन्य नगरच्या आणि प्रभाग क्रमांक पाचचे सर्व मतदार बंधू भगिनींनो, आताच आपल्यासमोर उमेदवारांना आपल्यासमोर प्रश्न मांडलेले आहेत, ज्या वार्डाच्या समस्या मांडलेल्या आहेत, ज्या त्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील. अतिशय उत्साह उत्साही उमेदवार आहे. तेव्हा महायुतीच्या आपल्या वार्ड क्रमांक पाचचे कमळाच्या चिन्हावर आणि धनुष्याच्या चिन्हावर या दोन तारखेला आपण मतदान करा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.